कालच्या जिल्हा नियोजनमध्ये स्थानिक आमदार निलेश राणे यांनी आरोप केलेत की गांजाचं मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये हे सुरू आहे म्हणून, राजरोसपणे सुरू आहे. आणि माझी खरं तर गेले 2.5 वर्ष भाजपचेच गृहमंत्री होते, आता 6 महिने सुद्धा भाजपचेच गृहमंत्री आहेत आणि त्यांचेच बंधू पालकमंत्री आहेत. असं असताना सुद्धा जर गांजा जर त्यांचेच भाऊ सांगत असतील की गांजाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजरोस सुरू आहे, पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात, तर ही दोन्ही गृह खात्याची भाजपची अपयश आहे. आणि ते अपयश आता लोकांकडे केले आणि लोकांनी आता ते मान्य करावं लागेल लोकांना, कारण त्यांचेच भाऊ व त्यांचेच आमदार मित्रपक्षाचे सांगतायत की या जिल्ह्यामध्ये फोफावले म्हणून, आणि त्यामुळे त्यांच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यातच हे फोफावले म्हणजे हे सगळे पूर्णपणे अपयशी ठरले, ही वस्तुस्थिती आहे. नाही, खरं तर मी काय काम केले लोकांसमोर आहे, म्हणून तुम्हाला तुमचा वेगळा पक्ष घ्यावा लागला. तुम्हाला पक्ष घेताना वेगवेगळी आमिष लोकांना द्यावी लागली, आर्थिक रसद पुरवावी लागली, तुमच्या वडिलांना बसावं लागलं आणि म्हणून माझा 8,000 मतांनीच पराभव झालेला आहे. त्यामुळे मी अपयशी होतो हे जनतेने ठरवलं असेल आणि जो पराभव झाला तो मान्य केलेला आहे आणि मी माझं काम चालू ठेवलेलं आहे.
दुकान आहे.
खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्या उद्धवजींनी या कोकणासाठी सिंधुदुर्ग रत्नासाठी भरभरून दिलेलं आहे. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे होतेच, करोनाच्या कालावधीमध्ये एवढी महामारी झाल्यानंतर 2 शासकीय मेडिकल कॉलेज दोन्ही जिल्ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच मंजूर केले होते. त्याचबरोबर तोक्ती वादळ जेव्हा झालं होतं तेव्हा भरीव अशी मदत सुद्धा याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिली होती आणि त्याचवेळी केंद्रीय मंत्री असलेल्या नारायण राणे एक दमडी रुपये सुद्धा दिला नाही. विमानतळाचं काम अनेक वर्ष रखडलं होतं, ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्याचं उद्घाटन करण्यात आलं. मुंबई गोवा मार्ग चौपदरीकरण, त्यामुळे उद्धवजींना मुख्यमंत्री म्हणून थोडका कालावधी मिळाला आणि त्या या थोडक्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याचं काम उद्धवजींनी केलं आहे. खरं तर नारायण राणेंनी सारख्या अनेक लोकांना उद्धवजींनी बाळासाहेबांनी भरभरून दिलेलं आहे, अनेक लोकांना आमदार खासदार केले आहेत. हे सगळेच लोक काय नारायण राणेसारखे कृतज्ञ असू शकत नाहीत आणि होणार नाहीत. कोकणी माणसं कधी कृतज्ञ नाहीत. त्यामुळे उद्धवजींचा आम्ही खरी वाट बघत असतात कोकणी माणसं की उद्धवजी कधी या जिल्ह्यामध्ये या कोकणामध्ये येतात आणि जेव्हा येतील तेव्हा त्यांचं भरभरीत स्वागत होईल. तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही बोर्ड लावू शकता, परंतु जनतेच्या मनामध्ये उद्धवजींचं नाव तुम्ही खोडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि उद्धवजी जेव्हा येतील तेव्हा कोकणातील जनता भरभरून त्यांचं स्वागत करेल. नाही, खरं तर आपण बघितलं असाल की कोंबड्यांबद्दल या राज्यामध्ये कोण नेता परिचित आहे हे सगळ्यांना माहिती आहे, आम्ही त्याबद्दल जास्त काही बोलणार नाही. परंतु उद्धवजी येतील तेव्हा उद्धवजींचं स्वागत आम्ही त्याच ताकदीने आम्ही करू. आज आपण बघितलं असाल की अनेक ठिकाणी उद्धवजी छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरात सुद्धा जातात आणि त्यामुळे उद्धवजींचं स्वागत ही सामान्य कोकणातील जनता मोठ्या जल्लोषात करेल. खरं तर नितेश राणेंना त्यांना लोकांनी जनाधार दिलेला आहे हे आम्ही मान्य करतो आणि त्यांना भाजपने या लोकांच्या आपण बघितलं असाल की आमच्यात नाही आलं तर निधी देणार नाही, ह्याला जिल्ह्यातनं हद्दपार करू, ह्यांचा बदला घेऊ, ह्याच्यासाठीच तुम्हाला मंत्री केलं की काय. आणि खरं तर याआधी सुद्धा अनेक खून प्रकरणं झाले आहेत, त्यांचा बदला सुद्धा असं घेऊ असं त्या त्यावेळी राजकीय समीकरणं सुद्धा बदलली होती, परंतु त्यावेळी जो काही कोर्टाचा निर्णय असेल त्याप्रमाणे लोकांनी सुद्धा तो निर्णय घेतला आणि त्यामुळे नितेश राणे यांनी या गोष्टीकडे कोणाला धमकी देऊ नये आणि त्या धमक्यांना आम्ही त्याच भाषेत उत्तर देऊ आणि आम्ही सुद्धा तेवढं समर्थ आहोत.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.